हा हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत नारायणपूरला दत्त महाराजांचं त्या ठिकाणी त्या मस्त छान असं मंदिर आहे आणि तिथून पुढे जाणार आहोत बालाजीला. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण तिकडे व्हिडिओ काढण्यास अलाउड नाही आहे. तर मोबाईल वगैरे जप्त केले जातात. तर तरीही थोडंसं जेवढं मला शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लगेच लाईक करा. तुम्हाला या चॅनलवर असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर मी घरून काही शूटिंग केलंच नव्हतं, रोडने चालताना थोडंसं शूटिंग केलं रोडला आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत भुलेश्वर या ठिकाणी. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी एकदम उंचावर असं मंदिर आहे आणि ही तर बघा एकदम जुनं आणि हेमाडपंथी असं मोठं बांधकाम आहे. आणि असं पायऱ्याने आपण वरती आलं की डायरेक्ट समोरून असं मंदिरात जाता येतं. तर इथे सुद्धा मोबाईल अलाउड नव्हता, तरी पण मी पटकन थोडासा व्हिडिओ घेतला आणि लगेच मोबाईल बंद केला. तर बघू शकता या ठिकाणी एकदम घाई गडबडीत असा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे, कारण या ठिकाणी मोबाईल अलाउडच नाही अजिबात. तर एकदम जुन्या पद्धतीचं हे बांधकाम आहे. तर बघू शकता तुम्ही असे मोठे मोठे खांब आहेत या ठिकाणी आणि या ठिकाणी असे मोठे मोठे खांब आहेत आणि पूर्ण जुनं एकदम सुंदर असं शिल्प तयार केलेलं आहे. आणि प्रत्येक ज्या मूर्ती आहेत काढलेल्या भिंतीवरती बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने सगळ्या अशा तोडून टाकलेल्या आहेत मूर्ती, त्यांचे हात पाय वगैरे असे तोडलेले आहेत. तर म्हणतात की जुन्या पुराण्या काळामध्ये की असं मंदिर कुठे होऊ नये म्हणून तर ते त्यावेळेस त्यांनी मूर्त्या तोडलेल्या होत्या, अशी आख्यायिका आहे. तर त्यानंतर मग पुढे आम्ही आलो होतो नारायणपूरला. तर हे बघा, हे इथं नारायणपूर श्री दत्त मंदिर, श्री क्षेत्र नारायणपूर इथं. तर या ठिकाणी पण गर्दी नव्हती अजिबात. त्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी अजिबात गर्दी नव्हती. तर या ठिकाणी दोन्हीकडून पण रस्ता आहे जाण्यासाठी. आता हे प्रवेशद्वार इकडं नवीन केलेलं आहे. तर इकडे ह्या लोखंडाच्या पायऱ्या आहेत अशा आणि पलीकडच्या साईडला समोरून मेन प्रवेशद्वार आहे. तर आता या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही मंदिरामध्ये. तर इथे सुद्धा जास्त मोबाईल अलाउड नाही. तुम्हाला मी जेवढं होईल तेवढं थोडंसं हळूहळू दाखवण्याचा प्रयत्न करते. तर या ठिकाणी बघू शकता हे अशा सगळ्या मूर्त्या आहेत इथे आणि हे सगळं गो गुरुचरित्र अध्याय, गुरुचरित्र पुस्तक जे आहे त्यातला पहिला अध्याय, दुसरा अध्याय असे अशा प्रकारे सगळी माहिती या इथे दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण माहिती आहे. बघा इथे गुरुचरित्रामधील अध्याय चौदावा, तर त्यातलं ते इथं दाखवलेलं आहे दृश्य. आणि हा गुरुचरित्र अध्याय बारावा, नृसिंह सरस्वतीने ब्रह्मपुत्री देवीच्या वे वेशामध्ये इथं काहीतरी लिहिले, पूर्ण मला दिसलं नाही ते लिह लिहिलेलं. तर बघू शकता या ठिकाणी स्वामींनी आपल्या भक्ताची पोटदुखी कायमची व नाहीशी केली. तर आम्ही लागलो होतो नंबरला, तर म्हटलं चला नंबर आमचे आहेत, आम्ही लाईनला लागलो होतो. तर साईडलाही असं मला दिसलं होतं पूर्ण, तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढून घेऊया. तर गुरुचरित्रातील जेवढे अध्याय आहेत तेवढे सगळ्या अध्यायाची माहिती या ठिकाणी अशी दिलेली आहे त्यांनी चित्राद्वारे. तर प्रत्येक अध्यायामध्ये काय काय घडलं होतं हे सगळं चित्राद्वारे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. आणि आता आम्ही आलेलो आहोत, आता आमचा नंबर लागलेला आहे, आम्ही आलेलो आहोत समोर. तर बघू शकता या ठिकाणी खूप सुंदर अशी मूर्ती आहे दत्त महाराजांची, एकमुखी दत्त आहे या ठिकाणी. एकमुखी दत्त लांबून लांबून या ठिकाणी भाविक लोक येत असतात. खूप मोठं प्रशस्त असं मंदिर आहे. आणि जरा कॅमेरा माझ्याकडून हल्लाच, मला लक्षातच नाही आलं की कॅमेरा वगैरे हलत आहे. तसंच मी घाई गडबडीत शूट केलं, म्हटलं कोणी बघल. बघू शकता या ठिकाणी किती सुंदर अशी दत्त महाराजांची मूर्ती आहे. व्हिडिओज काढून देत नव्हते तिथे, पण मी तसंच थोडंसं पटकन थांबून तिथे दोनच मिनिटाचा व्हिडिओ आणि हे बॅक साईडने व्हिडिओ घेतलेला आहे हा, कारण समोरून दर्शनच घेऊन देत नाहीत अजिबात. मग त्यानंतर तिथले दर्शन झाल्यावर आम्ही गेलो होतो बालाजीला. तर या ठिकाणी प्रति बालाजी ही म मंदिर आहे. तर त्या ठिकाणी गेल्यावर भरपूर जोराचा पाऊस झाला, त्यामुळे बाकीचा व्हिडिओ शूट करताच आला नाही मला. मग आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि मंदिराकडे जातानाच तिथे मोबाईल जप्त केले जातात किंवा मोबाईल ठेवायची त्यांच्याकडे जागा आहे, ते मोबाईल काढून घेतात लोक. आणि मग नंतर तर मोबाईल आतमध्ये त्यांच्याकडे असल्यामुळे पूर्ण मंदिराच्या बाहेर येईपर्यंत मग आम्हाला मोबाईलच व्हिडिओज काढायला जमला नाही, कारण आम्ही परत तिथून गेटजवळून परत माघारी येऊन आम्ही गाडीमध्ये मोबाईल ठेवला होता, त्यामुळे मंदिराजवळचं काही शूट करता आलं नाही. मग त्यानंतर घरी आल्यावर थोडीशी खिचडी केली, साबुदाणा खिचडी खाल्ली. तर बघा बघू शकता या ठिकाणी छान असं मनी प्लांट लावलेला आहे मी घरामध्ये आणि आता गरमागरम खिचडी खाते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझा गुरुवारचा उपवास असल्यामुळे तर मी थोडीशी खिचडी बनवलेली आहे.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा.